आदिशक्तये नमः. नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. या नवरात्रामध्ये काही सोप्या सुटसुटीत उपासना यांच्याद्वारे हे नवरात्र आपण फलद्रूप करून घेऊ शकतो, म्हणून या व्हिडिओचा प्रपंच. पहिली सेवा आहे ती अखंड दीप सेवा. आपल्या देवघरामध्ये आपल्याला प्रतिपदेपासून नवमीच्या रात्रीपर्यंत म्हणजे नवरात्र उत्थापन होईपर्यंत एक तेलाचा दिवा तेवत ठेवायचा आहे. याचं कारण असं की दुर्गा सप्तशतीत असं म्हटलंय की ज्या वेळेला सर्व देवांचं तेज एकत्र झालं त्यातून एक महाज्वाला निर्माण झाली आणि त्या महाज्वालेतून दुर्गादेवी प्रकट झाली. आपला अखंड दीपक जो आहे तो या महाज्वालेचं प्रतीक आहे. ह्या दिव्यासाठी आपण खाद्यतेल वापरणार आहोत. तिळाचं तेल मिळालं तर उत्तम, परंतु दिव्यात घालण्यासाठी म्हणून एक स्पेशल तेल जे बाजारात मिळतं ते मात्र तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू नये असं मला वाटतं. या अखंड दीपक सेवेच्या माध्यमातून आपण आपल्या घरासाठी मांगल्य, पावित्र्य आणि आनंद यांना आमंत्रणच देणार आहोत. दुसरी सेवा म्हणजे पूजेची सेवा. आपल्या वेळ आणि सामर्थ्याप्रमाणे आपण पंचोपचार, षोडशोपचार किंवा मानसपूजा यापैकी काहीही करू शकता. या तिन्ही पूजांचे व्हिडिओ Saubhaagyashekhara चॅनलवर आधीच अपलोड केलेले आहेत. ज्यांना संस्कृतचा सराव आहे त्यांनी रोज पुराणोक्त श्रीसूक्त किंवा महिषासुरमर्दिनी स्तोत्र म्हणावं. पुराणोक्त श्रीसूक्त यासाठी कारण वेदोक्त श्रीसूक्ताला गुरुमुखातून आपल्याला संथा मिळावी लागते. ती संथा जर आपण घेतली तरच आपण ते व्यवस्थित म्हणू शकतो, कारण त्याच्यामध्ये स्वरांमध्ये जर फेरफार झाला तर त्याचा विपरीत परिणामही होऊ शकतो. म्हणून पुराणोक्त श्रीसूक्त म्हणणं ही अतिशय प्रशस्त आणि सुरक्षित अशी उपासना आहे. त्यानंतर आपण जपाकडे वळू. आपल्या कुलदेवतेचा जप एकशे आठ किंवा एक हजार वेळा करणं ही जपाची सेवा आपण नऊ दिवस करू शकता. त्यासाठी कुलदेवतेचा नाममंत्र आपण म्हणू शकता. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांच्या उपासनेचा हा काळ असल्यामुळे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीभ्यो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप सुद्धा प्रतिदिवशी नवरात्रामध्ये आपण करू शकता, प्रतिपदेपासून नवमीपर्यंत.
त्यानंतर Durgaashtottarashatanamavali हा व्हिडिओ Saubhaagyashekhara वाहिनीवर आधीच अपलोड केलेला आहे. ही अष्टोत्तरशतनामावली रोज ऐकण्याची सेवा तुम्ही करू शकता किंवा सबटायटल्सच्या आधारे ती अष्टोत्तरशतनामावली म्हणू शकता किंवा आपल्याला जर Kumkumarchana, पुष्पार्चन, धान्यार्चन किंवा फलार्चन जर करायचं असेल तर ही अष्टोत्तरशतनामावली चालू ठेवून आपण ते अर्चन करू शकता. Kumkumarchana याचा अर्थ कुंकुवा कुंकवाने केलेलं अर्चन. जुन्या ग्रंथामध्ये केशरालाच कुंकू म्हटलेलं आहे. जे लोक सामर्थ्यशाली आहेत त्यांनी केशराने रोज अर्चना करावी किंवा काही पर्वणीचे दिवस असतील जसे ललिता पंचमी, अष्टमी इत्यादी किंवा महानवमी या दिवशी सुद्धा आपण केशराने अर्चना करू शकता. अष्टोत्तरशतनामावली चालू ठेवून एक एक केशराची काडी आपण भगवतीच्या चरणी समर्पित करू शकता. ज्यांना तसं करणं शक्य नसेल त्यांनी शुद्ध हळदीपासून केलेलं कुंकू जे आहे ते भगवतीला वाहायचं आहे. कुंकू वाहताना ते देवीच्या मूर्तीवर वाहिलं पाहिजे असा काही नियम नाही. आपण एका वाटीमध्ये किंवा ताटलीमध्ये ते कुंकू घालून अष्टोत्तरशतनामावली संपल्यानंतर ते भगवतीच्या चरणी अर्पण करू शकता. त्यानंतर कुं केशराचा प्रसाद जो आहे तो तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता. कुंकू घरातल्या लोकांनी लावून घ्यावं आणि उरलेलं जे कुंकू आहे ते जर बरेच दिवस कोणी लावत नसेल तर त्याचं विसर्जन करणं इष्ट ठरेल. त्यानंतर पुष्पार्चन. पुष्पार्चनासाठी जास्वंद, निळं गोकर्ण आणि लाल कणेर ही तीन पुष्प जर मिळाली तर अतिउत्तम. कारण बृहत्तंत्रसारामध्ये असं म्हटलंय की या तिन्ही पुष्पांमध्ये देवीचा सहजच स्वयंभू वास असतो. म्हणजे ह्याला पुष्पयंत्राची उपमा दिलेली आहे. जर तुमच्याकडे देवीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, यंत्र नसेल तर जास्वंदी, निळी गोकर्ण किंवा लाल कणेर यांचं फूल आपण एका अक्षतपुंजावर किंवा वाटीमध्ये ठेवून त्या फुलाची आपण देवी म्हणून सुद्धा पूजा करू शकता. तेव्हा ही तीन फुलं तर महत्त्वाची आहेतच. याचबरोबर कमळं, कमळाच्या पाकळ्या, गुलाब किंवा गुलाबाच्या पाकळ्या, सर्व सुवासिक फुलं, बेल, त्यानंतर आवळ्याची पानं किंवा माका इत्यादी ज्या वनस्पती आहेत त्यासुद्धा तुम्ही पत्रपूजा म्हणून वापरू शकता. आणि त्याचबरोबर लवंग हे सुद्धा एक फूल आहे. ज्या लोकांना फुलाचं निर्माल्य जे आहे ते अधिक करायचं नसेल त्यांनी लवंगेची अर्चना करावी. आणि त्याचबरोबर धान्यार्चन किंवा फलार्चनाचा ही एक पर्याय आपल्याकडे आहे. लवंगेची अर्चना किंवा धान्यार्चन आणि फलार्चन ह्याचा प्रसाद आपण खाण्यासाठी वापरू शकतो. धान्यार्चनाकडे येऊया. अक्षता म्हणजे न तुटलेला तांदूळ आपण देवीसाठी देवीच्या अर्चनेसाठी वापरू शकतो. त्याचबरोबर लाह्या किंवा मकाणे ह्यानेही देवीची अर्चना होते. त्याचबरोबर ज्यांना काही ग्रहपीडा असेल तर त्या ग्रहपीडा निवारण्यासाठी निवारणासाठी त्या त्या ग्रहाचं धान्य घेऊन आपण अर्चना करू शकतो. त्या त्या दिवशी साधारण एक अर्धी वाटी धान्य जर आपण घेतलं, उदाहरणार्थ सूर्यासाठी गहू म्हणजे आणि चंद्रासाठी तांदूळ, मंगळासाठी मसुरीची डाळ सांगितली आहे, पण आपल्याला अखंड धान्य हवं त्यामुळे मसूर आपण घ्यायची आहे. त्यानंतर बुधासाठी मूग, गुरुसाठी चण्याची डाळ सांगितलेली आहे पण आपण अख्खा चणा घेणार आहोत. शुक्रासाठी पुन्हा तांदूळ, शनीसाठी काळे तीळ किंवा उडीद आणि राहूसाठी काळे तीळ, केतूसाठी पांढरे तीळ. नवरात्र ज्या वारी चालू होतंय त्या वारापासून सबंध सात दिवस एक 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 आपण ग्रहाचे त्या त्या वारी आपण ते त्या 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 धान्याने अर्चना करू शकतो. आणि उरलेले जे दोन दिवस आहेत त्याच्यात एक एक दिवस राहूसाठी किंवा एक दिवस केतूसाठी. जर नवरात्र आठच दिवसांचं आलं तर एका शेवटच्या दिवशी आठव्या दिवशी आपण राहू केतूसाठी काळ्या आणि पांढऱ्या पांढऱ्या तिळांनी अर्चना करू शकतो. ग्रहांसाठी केलेली मात्र ही जी अर्चना आहे त्याचा प्रसाद आपण घरी घ्यायचा नाही. हे संपूर्ण द्रव्य जे आहे ते आपण दसऱ्याला एका देवळामध्ये दान करायचे किंवा ब्राह्मणाला दान करायचे आणि त्याबरोबर काही दक्षिणासुद्धा द्यायची आहे. कारण दुर्गा सप्तशतीमध्ये असं म्हटलंय की ग्रहांची जी काही पीडा असते ती भगवतीच्या उपासनेने, भगवतीच्या प्रसादाने दूर होते. त्यामुळे आधी देवीवर ती अर्चना करायची आणि त्या ग्रहाचं जे धान्य आहे ते आपण दान करणार आहोत. असा दुहेरी फायदा आपल्याला ह्याच्यातून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण येणार आहोत फलार्चनेकडे. फळांमध्ये आपण नारिकेल खंड म्हणजे सुकलेल्या नारळाचे जे तुकडे आहेत त्याने आपण अर्चना करणार आहोत. मगाशी जसं म्हटलं तसं देवीवर प्रत्यक्ष न वाहता एखाद्या वाडग्यामध्ये किंवा ताटामध्ये आपण त्या नारळाचे तुकडे आपण घालू शकतो. जर तुम्हाला तिकडे जागा उपलब्ध असेल शृंगार करण्यासाठी किंवा देवीची मूर्ती जर मोठी असेल तर आपण चरणांवरती सुद्धा ही अर्चना करू शकता. तर नारिकेल खंड म्हणजे खोबऱ्याच्या तुकड्यांची अर्चना होऊ शकते, लहान लहान लिंबांची अर्चना होऊ शकते, लहान आवळ्यांची अर्चना होऊ शकते. त्याला धात्री फलं असं म्हटलेलं आहे, कारण धात्री याचा अर्थ काय, धारण करते ती, तिला धारण आवळ्यामध्ये अत्यंत शक्ती असते, त्यामुळे त्याला म्हणजे जीव जीवनाला पोषक अशी शक्ती असते, त्यामुळे त्याला धात्री असं म्हटलेलं आहे. त्या धात्रीचं फल आपण देवीला अर्पण करणार आहोत, करू शकतो. त्याचबरोबर द्राक्ष, ताजी द्राक्ष किंवा बेदाणा किंवा काळ्या मनुका, बदाम, पिस्ते, काजू, खारीक, जे काही अखंड असं सुक्या मेव्यामध्ये मिळेल ते सगळं आपण देवीला अर्पण करू शकतो. त्याचबरोबर वेलचीसुद्धा आपण वेलचीने सुद्धा अर्चना करू शकतो. ही सगळी सगळं जे द्रव्य आहे ते अर्चनेनंतर आपण प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो. घरा घरामध्येही आणि घ दर्शनाला येणाऱ्या लोकांनाही ते आपण देऊ शकतो. त्यानंतर धनार्चन हा एक वेगळा प्रकार आहे, म्हणजे नाणी नाण्यांनी देवी देवतेचं अर्चन करायचं. आपल्याला जशी ऐपत असेल तसं एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये जसं काही आपल्याला ऐपत असेल त्याप्रमाणे एकशे आठ नावांच्या वेळेला ती एकशे आठ नाण्यांची अर्चना करायची. आणि हे धन मात्र आपण धार्मिक कार्यासाठी एखाद्या देवळामध्ये अर्पण करायचं आहे. कारण त्यागाने त्यागे नैव अमृतत्व मानशुः, त्यागाची भावना आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. ह्यासाठी धनार्जन करून ही जी लक्ष्मी आहे ही सत्कारणी लागावी, आपलं घरामध्ये जे आपण कमवलेलं धन आहे हे शुद्ध व्हावं, यासाठी ही लक्ष्मी धनार्चनाची जी लक्ष्मी आहे ती देवळामध्ये आपल्याला दान करायची आहे. अशा प्रकारे अर्चन सेवा झाली. त्यानंतर नवरात्रामध्ये लहान मुलं म्हणजे ब्रह्मचारी आणि कुमारिका आणि त्याचबरोबर स्त्रिया यांचं यांचं महत्त्व आहे, यांच्या सेवेचं किंवा यांच्या पूजनाचं महत्त्व आहे. तेव्हा मला असं वाटतं की एक सामाजिक बांधिलकी याचा एक आपल्याला दृष्टिकोन ठेवून आपण नवरात्रीच्या काळात भगवतीचं स्वरूप म्हणून जी लहान मुलं आहेत त्यांना काही खाऊ वाटणे, विशेषतः आदिवासी भागामध्ये जी कुपोषित मुलं आहेत त्यांच्यासाठी काही दान करणं किंवा विद्यार्थिनींना गणवेश देणं किंवा वह्या पुस्तकं वाटणं किंवा त्यांच्या एखाद्या विद्यार्थिनीचा शैक्षणिक खर्च उचलणं किंवा निराधार स्त्रियांसाठी काही देणगी देणं, वृद्ध स्त्रियांसाठी काही करणं, अपंग स्त्रियांसाठी काही करणं, अशी जर आपण भगवतीची सेवा केली तर या नवरात्राला एक वेगळा सामाजिक पैलूसुद्धा प्राप्त होऊ शकतो. तर अशा विविध प्रकारच्या सेवांनी आपण आपलं नवरात्र हे बहुआयामी आणि अतिशय फलप्रद करू शकता. या नवरात्राच्या आपल्याला अतिशय खूप चांगल्या याची फलं फळं आपल्याला मिळतील अशी मला खात्री आहे. आणि हे नवरात्र आपल्याला आनंदमय आणि मांगल्यमय जावो आणि भगवतीची कृपा आपल्यावर नित्य राहो ही सदिच्छा व्यक्त करून या व्हिडिओचा समा समारोप मी करत आहे. आदिशक्तये नमः.